नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर मुलांना नेहमी मला आता काय खायला करावं लागतं, आपण ते थोडंसं विषयी बोलूया. तर इथे दुधापासनं जे आहे रोजच ते इथे घरामध्ये अगदी दूध आळवलं जातं. कोजागिरीला हे दूध आळवलं होतं, त्याच्यानंतर ही तिसरी वेळ आहे मी इथे दूध आळवलेलं आहे. आणि मुलांसाठी मी हे दूध साधारण तीन लिटरचं दूध असतं, ते आळवून असं अशा पद्धतीने होतं. आणि त्याच्यामध्ये मी खाली बशी टाकते, कारण ते त्याला खाली जे पातेल्याला डाग पडू नये म्हणून आणि दूध जे खराब लागू नये म्हणून. तर सब छान असं घट्ट दूध झालेलं आहे. आणि ते सगळे जे आहेत अर्धा अर्धा ग्लास जे आहेत हे दूध तयार होतं, ज्या साखर टाकली जाते आणि अगदी खव्यासारखं जे आहे हे दूध लागतं, तर खूप छान लागतं टेस्टला. तर ही आहे माझी नेहमीची मुलांसाठी केलेली काहीतरी गोडधोड घरातूनच केलेली धडपड म्हणायची ही, आणि मुलांना खूप आवडतं हे. तर बघा आता हे कोंबड्या, तर ह्या कोंबड्या जे इथे आलेल्या आहेत, तर मी आता इकडे चालल्यानंतर पोल्ट्रीमध्ये यांना लगेच खायला टाकणार आहे असं वाटतं आणि ह्या कोंबड्या सगळ्या लगेच गोळा होतात. तर पोल्ट्रीच्या आसपास असं गवत झालेलं आहे. आता दिवाळीमध्ये ह्याची साफसफाई करून घ्यावी लागणार आहे. गेट आतून लावलेलं होतं तेव्हा मी तुम्हाला थोडा वेळ त्या कोंबड्या दाखवल्या. तर खूप लोकांचा प्रश्न आहे की मी कोण कुठलं खाद्य वापरते. तर हे बघा, मी बारामतीचं ॲग्रो पशु आहार वापरते आणि हे मला जरासं स्वस्त पडतं, श्रीरामपूरमधनं मी घेते. तर हे आहे, याचं नाव पण तुम्ही बघून घ्या. आणि छोट्या जे पिल्लांना कुठलं आहे तर हे बघा स्टार्टर म्हणून नाव आहे. तर हे छोट्या पिल्लांसाठी ही एक गोणी आणलेली आहे. तर अशा पद्धतीने एक कोंबड्यांना एक वेगळं खाद्य आहे आणि पिल्लांना वेगळं खाद्य आहे. तर आता इथे पाच अंडी निघलेली आहेत. तर अंड्यांचं प्रमाण माझं अचानक झालेलं आहे एकशे ऐंशीवरून साधारण दोनशे एकशे ऐंशी अंडे निघायचे. तर साधारण माझ्या आजचा जो डेट आहे फक्त वीस अंड्यावरती कोंबड्या आलेल्या आहेत, फक्त फक्त वीस अंड्यावर. मग कोंबड्यांना कोंब पण आलेले आहेत, हे पण मी चेक केलेलं आहे. तर एवढा मोठा फटका जो आहे, इथे मध्ये पाणी पण गेलं होतं पावसाचं आणि कुठले चेंजेस झाले आहे कोंबड्यांमध्ये काही कळलेलं नाही आहे. डॉक्टरांना दाखवल्यानंतर त्या स्ट्रेसमध्ये असतील असं पण डॉक्टर बोलले होते. कारण काय होतं की त्या ज्या आहेत थोड्याशा स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर ज्या कोंबड्या अगदी पाण्यात होतात दोन तीन दिवस, त्याच्यामुळे होऊ शकतं, किंवा कोंबड्यांमध्ये कॅल्शियमची जास्त कमतरता झाली आहे असेल त्याच्यामुळे पण होऊ शकतं. कारण खूप चार पाच दिवस पाऊस होता तर त्या टायमिंगमध्ये आम्ही त्यांना मेडिसिन्स जे आहे अगदी वेळोवेळ आमच्याकडनं झालेली नव्हती, पण त्याचा परिणाम होऊ शकतो. तर पोल्ट्रीचं असं आहे की आपल्याला रोज नवनवीन गोष्टी इथे शिकाव्या लागतात. असं काही नाही आहे की आपण कुठलेतरी एखादा कोर्स केला आणि आपण त्याच्यामध्ये पारंगत झालो असं नाही आहे. तर आता ही जी गोष्ट आहे ही माझ्याबरोबर पहिल्यांदाच घडलेली आहे. अचानक जे दोनशे अंडे चालू होणार होते, माझा जो आकडा अंड्यांचा आकडा होता एकशे ऐंशीच्या ते दोनशेपर्यंत आकडा झाला चालू होता आणि खूप छान जो आहे बिझनेस आता माझा थंडीमध्ये चालला असता. आणि तुम्हाला सांगते की कोंबड्यांची अंड्यांची मला मोठी ऑर्डर जरी आलेली आहे तरी पण एवढी सगळी जी आहेत अंडे कमी झाल्यामुळे आता मी स्वतःच ही ऑर्डर जी आहे माझी स्वतःची अगदी दोनशे अंड्यांची ऑर्डर पण इथे पूर्ण करू शकत नाही आहे. आता माझ्याकडे थंडीचा महिना आहे, ऑफर आणि ऑर्डर पण आहे. तर, तर तुम्ही बघू शकता हे जरीचे पिल्लं आपले तयार झालेले आहेत. एक पिल्लू जे आहे तिथे जखमी झालेलं आहे. सकाळी सकाळी पोल्ट्रीमध्ये येऊन पोल्ट्रीमध्ये कोंबड्यांना पिल्लांना जे आहे ते असं मी खाद्य टाकत असते.
तर आता आपण आलेलो आहे तिथे मोठ्या पोल्ट्रीमध्ये. तर इथे बघा सकाळी सकाळी कोंबडे जे आहे अगदी वाटच बघत असतात की कधी येणार आहे आणि कधी आम्हाला इथे खायला टाकणार आहे. तर कोंबड्यांचं जे आहे ना खूप मजा येते. कोंबडे खूप छान म्हणजे कोंबड्यांची पोल्ट्री बघितल्याशिवाय जे आहे ना तर अगदी दिवस असा जर म्हटला की चांगला जात नाही आहे. तर बघा, तर ही जी कोंबडी आहे ही इकडे आलेली आहे साईडमध्ये, तर ही अगदी सहज पिल्लांकडे जाऊ शकते. जाळी आहे क संपूर्ण, मग मी आता इकडे घेणार आहे. तर चला, ती आलेली आहे. एक कोंबडी खूप त्रास देते, इकडे आल्यानंतर तिला खूप वेळ जातो, पण ती आता पटकन आली आहे. खाद्य खायचं आहे म्हणून ती लवकर आलेली आहे. तर आता मी इथे असं गोणीमध्येच खाद्य आणते आणि गोणीनेच टाकते. काय होतं की पहिलं जे आहे मी टोकरीने खाद्य टाकायचे ना, तर ते सांडायचं पण भरपूर आणि वेळ पण जास्त लागायचा. दोन तीन वेळा मला चक्कर मारावं लागायचे, पण आता तसं होत नाही आहे. गोणीमध्ये मी डिरेक्टली अर्ध्या गोणीला थोडीशी कमी खाद्य घेऊन येते. लेयरचं खाद्य आहे हे. आणि इथे सगळ्या कोंबड्यांना जे आहे तिथे खाद्य टाकते. खूप जणांना वाटायचं की यांच्याकडे कोंबड्याच नाही आहेत, असं खूप जणांचा प्रश्न होता. आणि आणि काही काहींना वाटलं की माझ्याकडे बाराशे कोंबड्या आहेत, तर असं असं अजिबात नाही आहे. माझ्याकडे बाराशे पिल्लं होते. तर त्या पिल्लांमधनं एवढ्या साडेतीनशेच्या आसपास, साडेतीनशे ते चारशेपर्यंतच कोंबड्या राहिलेल्या आहेत आणि बाकी सगळे कोंबडे होते. तर कोंबडे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्येच दाखवले की किती कोंबडे होते आणि सगळे कोंबडे सील गेले. वजन अजिबात नव्हतं त्यांना, तेव्हा ते विकायला बिलकुल परवडत नव्हते. अगदी तीनशे रुपये नगाने मी ते कोंबडे विकून टाकले होते. तर आता हे कोंबडे बघा किती छान आहे, वजनदार आहे. असे कोंबडे जे आहे ना मी आषाढ महिन्यामध्ये तोच कोंबडा जो आहे मी सातशे ते आठशेपर्यंत विकला, पण मग तो पाच महिन्याचा कोंबडा होता आणि खूप महाग जे आहेत ते कोंबडे मी त्यावेळी विकले होते आषाढमध्ये. आणि जेव्हा आषाढाच्या अगोदर महिना होता जेव्हा मी कोंबडे सेल करायला लागले होते तीनशे तीनशे रुपये नगाने, खूप कोंबडे माझे त्यावेळेस पण गेले होते. पण मग परवडलेलं नव्हतं, कारण चार महिन्याचं जर आपण खाद्य घातल्यानंतर कोंबडा तीनशे रुपयांनी गेला तर तो बिलकुल परवडत नाही आहे. तर मला त्यावेळेस माझा जो धंदा आहे कोंबड्यांचा अगदी ह्याच बॅचमधला तो खूप लॉसमध्ये होता. तर कटिंगसाठी मला कोंबडे परवडलेले नव्हते, पण मला पैसा रिकामा करून घ्यायचा होता. मग मी म्हणून मी काय केलं की सगळे कोंबडे जे आहे एकदम विकले आणि एकदम पैसा करून घेतला. तेच कोंबडे जर मी महिनाभर सांभाळले असते तर मला खूप खाद्य लागलं असतं, त्याच्यामुळे मी हा विचार केला होता. तर आता ही पोल्ट्रीला जी आहे सकाळी सकाळी उठल्यानंतर मी इथे जे आम्ही कागद बांधलेले आहे तर हे रात्री आम्ही सोडून देते मी आणि सकाळी जे आहेत ना मी पुन्हा ते वरती करून देते. आता कोंबड्यांना आता ऊन पडलेलं आहे, छान असं हवेशीर जातं इथे कोंबड्या दिवसभर मग राहणार आहे. तर रोज सकाळचं पहिलं काम माझं असतं की हे जे कागद आहेत हे वरती करून द्यायचे, खाद्य टाकायचं, पाणी पाण्याचे भांडे स्वच्छ करायचे, हे माझं पोल्ट्रीतलं काम आहे. तर पोल्ट्रीतल्या कामाला एवढा असा काही मोठा वेळ लागत नाही आहे, तर खूप कमी वेळामध्ये पोल्ट्रीचं काम आवरतं, फक्त लक्ष द्यायचं आहे. तर बघा इथे अगदी बारदाण्याच्या वरती दोन अंडे इथे दिसून आलेले आहेत. तर दोन अंडे इथे जे आहेत हे कावळेच घेऊन जातात, कारण हे अंडे इथे मला काढता पण येत नाही आहे. आणि काढायला आता सगळं पोल्ट्रीचं आवरल्यानंतर मला लगेच मी जर घरामध्ये गेले दुसऱ्या कामाला जर मी विचार करत बसले की हे काम करायचं आहे ते, तर ते पण माझं काम आहे. अंडे जे आहेत ते काढायचे ते लक्षात राहत नाही आहे. आर्यन आल्यानंतर तो काढतो, पण तोपर्यंत ते कावळे अंडे घेऊन जाणार आहे. तर चला इथे जे आहे दोन अंडे निघलेले आहेत बाहेर.
तर बाहेर ही रॅक मी यांना नको म्हणजे ठेवायला नको असं मला वाटत होतं, कारण बाहेर जे आहेत कावळे बाहेरच्या बाहेरून अंडे घेऊन जातात आणि कावळ्यांची खूप इथे मज्जा होते. त्याच्यामुळे अंडे जे आहेत ना हे आतमध्ये खूप सेफ राहतात, पण बाहेरचे अंडे अजिबात सेफ नसतात, ते कावळे घेऊनच जातात. अगदी खूपच कावळ्याला यायला जागा नसली ना तरच ते कावळे जे आहेत अंडे तिथे आपले ठेवतात. तर त्याच्यासाठी आम्ही तेलाचे डबे जे आहेत ते पण आणलेले आहेत आणि पण अजूनही आम्ही ते ठेवलेले नाही आहेत. आम्ही इथे लाकडाचे रॅक बनवलेले आहे. ह्या रॅकचं पण छान आहे, याच्यामध्ये पण खूप छान अंडे देतात, पण सध्या अंड्याची खूप कमतरता झालेली आहे. कमतरता म्हणजे अगदी वीस म्हणजे खूप कमी अंडे आहेत. तर इथे काम चालू आहे बांबू लावण्याचं, कारण इथे कोंबड्यांना बसण्यासाठी जे आहे इथे बांबू तयार असे लावण्यात आलेले आहेत. आता याचंच काम चालू आहे. पहिलं जे तुम्ही बघितलं होतं पोल्ट्री अशी ट्रायंगल साईज साईडनी जे आहे तिथे लोखंडाचे लावलेले होते अँगल आणि इकडं बांबूचे होते. तर ते मला जायला यायला जाता येत नव्हतं आणि पलीकडे जे आहे तर पडदे पण टाकायला मला त्रास व्हायचा आणि तिथं मला अजिबात काही जमत नव्हतं. तर आता इथे थोडंसं काम करून घेणार आहे. बांबू आणलेले आहे तर ते बांबू लावून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने जे आहेत पोल्ट्रीचं जे आहेत आमचं काम चालू आहे.
आणि जसं की मी तुम्हाला अंडे दाखवले की अंड्यांची संख्या एवढी कमी का झाली आहे, कारण खूप दिवसांपासून मला ते सात पाच सात आठ दिवसापासून मला असं जाणवत होतं की अंडे कमी म्हणजे झालं की असं की एकशे ऐंशी नंतर एकशे जी वाढण्याची संख्या होती ना, म्हटलं तर अडीचशेपर्यंत नक्की आपल्या अंड्यांची संख्या होणार आहे आणि थंडीमध्ये खूप चांगला बिझनेस होईल. तर अचानक जे आहे कोंबड्या फक्त वीस अंड्याला कशा आल्या. आता त्यांना ट्रीटमेंट पण चालू आहे. पण हे बघा अशा पद्धतीने जे आहेत आपल्या पोल्ट्रीचे कोंबडे आहेत. कोंबड्यांचे तुरे हे खूप छान आहेत, कोंबडे दिसायला पण खूप छान आहेत. आणि वारंवार मी हे माहिती व्हिडिओमध्ये देतच असते, जे रेग्युलर आपले व्ह्युअर्स असेल त्यांना हे माहितीच आहे की कोंबडे कधी विकलेले आहेत, काय आहेत. आणि हे जे नवीन आपले सबस्क्रायबर आपल्याला जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी मी इथं हे रिपीट करते, कारण कारण ते नवीन जोडले आहेत आणि ते डायरेक्ट एकाच व्हिडिओवरती जरी आले ना ते बाकीचे व्हिडिओ त्यांनी बघितलेले नसतात आणि त्यांना असं वाटतं की यांच्या पोल्ट्रीमध्ये कोंबड्या नाही आहेत किंवा यांच्याकडे कोंबड्या नाही तर अंडे हे विकत घेऊन व्हिडिओ वगैरे बनवतात की काही, पण असं काही नाही आहे. आमचं जे आहेत कोंबड्या खूप दिवसांच्या आहेत आणि पोल्ट्री फार्मच आम्हाला वाढवायचा होता. पण मग पोल्ट्री फार्ममध्ये जसं नुकसान झाल्यामुळे मी इथे गायांचा व्यवसाय चालू केला होता. पण असं आहे की गायांच्या व्यवसायामध्ये मला खूप म्हणजे मेहनत करावी लागते, खूप आम्हाला इथे काम करावं लागायचं. पण आता सध्या थोडंसं व्याप कमी झालेलं आहे, गायांचं करायला लागत नाही आहे, त्याच्यामुळे फक्त पोल्ट्री फार्मकडे लक्ष द्यायचं आहे. आणि ह्याच्यातल्या पिल्लांकडे पण आपल्याला इथं बाहेर निघलेल्या पिल्लांकडे पण खूप लक्ष द्यावं लागतं. त्यांच्याकडे पण मला दिवसात त्यांना खाद्य वगैरे दोन तीन वेळा टाकणं किंवा पाणी साफ करणं हे जे आहेत पिल्लांचं जास्त काळजी घ्यावी लागते. आणि अशा पद्धतीने मला सांगायचं आज हा व्हिडिओ हाच होता की कोंबड्यांचे अंडे अचानक कमी होतात, तर कोंबड्यांना आलेले आहेत कोंब, कोंब पण कापायचे आहेत कोंबड्यांचे. खूप जणांचं म्हणणं आहे की कोंबाचा आणि याचा काही संबंध नसतो, पण माझ्या हिशोबाने मला असं वाटतं की कोंब आल्यानंतर ते कापलेले बरेच राहील, कारण जुने लोकं जे आहेत ना अगदी म्हटलं ना कोंबडी अंडे देत नाही आहे तर ते लगेच म्हणतात की कोंब चेक कर एकदा.
म्हणून जुन्या लोकांचं जे पहिलं आहे ना तेच धरून आपल्याला पुढं चालायचं आहे. आता जरी डॉक्टर म्हणत असले की कोंब कापल्याने काही होत नाही आहे, तर थोडा दिवस मला वाटतं की अगदी दोन तीन दिवस मी अजून वाट बघेल आणि त्याच्यानंतर मी कोंब कट करणार आहे. ट्रीटमेंट आपली कोंबड्यांची चालू आहे, अँटीबायोटिक कोंबड्यांना चालू आहे. तर एवढी सगळी काळजी घेतल्यानंतर पण कोंबड्यांना असा प्रॉब्लेम होतो. मध्यंतरीचे जे व्हिडिओ आपण बघितला, पोल्ट्रीमध्ये खूप पाणी गेलं होतं, त्याच्यामुळे पण कोंबड्या ज्या आहेत स्ट्रेसमध्ये गेलेल्या असाव्यात असं पण आहे, कारण खूप चार पाच दिवस आणि एवढी मोठी आता मला जी कोंबड्यांची अंड्यांची ऑर्डर आलेली आहे, तर समोर कंपनीला पण मी हे क्लिअर केलेलं आहे की एवढे जेव्हा त्यांचा कॉल आला तेव्हा तेवढी अंडी होते आमच्याकडे, पण अचानक जे असं प्रॉब्लेम झालेला आहे, कोंबडी पोल्ट्रीमध्ये सगळं पाणीच पाणी झालं होतं, त्याच्यामुळे कोंबड्या जराशा स्ट्रेसमध्ये गेल्या असाव्यात. तर हे पाणी रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी पण चालू होतं, इतका पाऊस झालेला होता. आणि इथे कोंबड्या मी म्हटलंच होतं त्या व्हिडिओमध्ये मागे आठ दहा दिवसापूर्वी तो व्हिडिओ मी टाकला होता, तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता की कोंबड्यांना पुढे काही प्रॉब्लेम होऊ नये, कोंबड्या जास्त कोंबड्यांची मर वाढते की काय ह्याच्यामुळे याची मला भीती वाटायची. पण ते जरासं वेगळं झालं, अंडे कमी पडले, अगदी कमी म्हणजे वीस आले, अगोदर तीस आणि त्याच्यानंतर लगेच वीस अंड्यांवरती कोंबड्या आल्या. तर कोंबड्यांचे कोंब हे मी नक्की कापणार आहे दोन तीन दिवसानंतर, आता ते कोंब पण मी कापून टाकणार आहे. आता मला पाहिजे आहेत गावरान अंडी, कारण माझं हॅचरीचं जे काम होतं ते जागेवर इथे बंद झालेलं आहे, कारण आपले स्वतःचे अंडे आहेत ना, तर रोजचे माझे दीडशे एकशे सत्तर अंडे जरी म्हटलं तरी खूप अंडे निघायचे माझे, आणि चार दिवसामध्ये मी पाचशेची बॅच कंप्लीट करायची. आता असा प्रॉब्लेम झाला आहे की हे जे वीस वीस आहे हे चार दिवसामध्ये मला लावता पण येत नाही आहे आणि ऐंशीच होत आहेत, त्याच्यामुळे असं चार पाच दिवसापास पाच सहा दिवसापासून असं चालू आहे. तर मला मी शोधत आहे गावरान अंडाच्या, माझी हॅचरी आहे पुढे अगदी लांब जाऊ नये, लगेच मला पिल्लं टाकायचे आहेत मशीनमध्ये, तर त्याच्यामुळे मला इथे आसपास कुठे जरी गावरान अंडे असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ बघत असेल तर नक्की इथे संपर्क करा आणि तुम्ही फोनवरती बोलू शकता, कारण मला जे आहेत अंडे खूप लवकर पाहिजे आहेत, माझं मशीन बंद नाही राहिलं पाहिजे. आणि मी जे हॅचरीचं माझं मशीन आहे, मी इथे कोंबड्या वगैरे बसवत नाही आहे आणि त्याच पद्धतीने मी काम करते, कारण मला वाटतं की टेक्नॉलॉजी जर एवढी पुढे गेलेली आहे तर आपण त्याचा वापर का करू नये. आणि एक एकटी जर महिलेलाच करायचं असेल, म्हणजे आम्ही दोघं जरी करत असलो पण मग सगळे कामं जे आहेत आम्ही दोघं मिळून करतो, पण मग जास्त जे आहे दिवसभर लक्ष वगैरे देणं किंवा हे सगळं कामं जमत नाही आहे. मग मला सध्या तरी पण मी इथे मशीनचा वापर केलेला आहे. पुढे आम्ही जरासे माझे मुलं मोठे झाल्यानंतर आणि एखादा गडी वगैरे आपण इथं पोल्ट्रीवर ठेवल्यानंतर आपण आम्ही डब्यांची पण इथे तेलाचे डबे पण वगैरे आणून ठेवलेले आहेत, त्याच्यावरती पण आमचं काम चालू राहील, पण ते पुढे भविष्यात चालू राहील. सध्या आम्ही मशीनवरतीच काम करणार आहोत. फक्त तुमच्याकडे जर गावरान अंडे असतील ना तर कम क इथे आसपास मी आम्ही इथे बाबळेश्वरजवळ राहतो, तर आसपासमध्ये इथे कुणाकडे गावरान अंडे असेल, अर्जंटमध्ये कुणाकडे पाचशे एक अंडे आणि फ्रेश अंडे पाहिजे आहेत. टोटल मला हजार एक अंडे पाहिजे आहेत, गावरान गावठी अंडे हजार जर भेटले तर कमीत कमी हजार मला मिळालेच पाहिजे. आणि तेव्हा तुम्ही इथे मला संपर्क करू शकता, म्हणजे मी तुमच्याकडे ते अंडे जे आहेत मी कुणाकडेही असू द्या, इथे कोपरगाव असू द्या, इथे महाबळेश्वर, वाकडी, नांदूर खंडाळा अगदी जवळ आमचं इथेच पोल्ट्री फार्म आहे. श्रीरामपूरच्या खूप जवळ आहे, राहुरीला पण आमचा फार्म जवळ येतो. वैजापूरवरून आपल्या फार्मला चांगला रिस्पॉन्स आहे, पंढरपूरवरून खूपच चांगला रिस्पॉन्स आहे, सातारा सांगोलामधनं खूप सुंदर रिस्पॉन्स आलेला आहे. सगळ्यांना अंडी विक्री करायची आहेच, पण आता तसा प्लॅटफॉर्म बनवण्याचा माझा प्रयत्न चालू आहे की एवढे सगळे अंडे जे आहेत एका दिवशी सगळ्यांची सेल झाली पाहिजे. कमीत कमी चार ते पाच हजार अंड्यांचा आकडा झालेला आहे. आणि बरेचसे आपले कमेंटर होते, त्यांचे ज्यांचे ज्यांचे फोन आले त्यांच्याकडे आपल्याला एवढ्या प्रमाणामध्ये कोंबड्या नक्की मिळणार आहे, कोंबड्या नाही सॉरी अंडे मिळणार आहे. तर त्यांनी आत्ताच सुरुवात केलेली आहे. तर पुढे जर आपण यांच्याशी जोडलो गेलो आणि अंड्यांचा बिझनेस चांगला चालला तर आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर अशा पद्धतीने पोल्ट्रीत माझ्या बघा किती घाण आणि चिडचिड झालेली होती. ज्यांनी जुने व्हिडिओ बघितले नसेल त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ पुन्हा इथे टाकलेला आहे. तर मला पाहिजे आहेत हजार अंडी, ग आपले गावठी कोंबड्यांची अंडी, गावरान अंडी जर मिळाली ना तर नक्कीच चांगलं होईल. तर अशी अंडी असेल तर नक्कीच इथे मला स्क्रीनवर आलेल्या नंबरवरती फोन करा आणि मी तुमच्याकडे ते अंडे जे आहेत घेऊन येईल. कारण आता जे आहेत ना अंड्यांची संख्या कमी आहे, तर वाढून वाढून खूप तर खूप तीस संख्या झालेली आहे. ट्रीटमेंटनुसार तीसच आले अंडे आलेले आहेत आणि सध्या लगेच माझ्या बिझनेसला फटका बसलेला आहे मोठा. तर अशा पद्धतीने मला पाहिजे आहे तुमच्याकडनं गावठी अंडी, तर मिळाली तर खूप चांगलं होईल. मा असे खूप ब बऱ्याच जणांकडे अंडी आहेत पण ते जरासे लांब पडतात ते, तरी पण मी त्यांच्याकडून पण घेण्याचा प्रयत्न करेल. इथे जर नाही मिळाले तरी मी तिकडनं ते अंडे घेणारच आहेत. पण आज हा व्हिडिओ फ्रेश इथल्या माझ्या आसपासच्या पोल्ट्री फार्मवाल्यांसाठी आहे की जर कुणाकडे गावठी अंडी असेल तर नक्की संपर्क करा आणि आम्ही तुमच्याकडे ते अंडे घ्यायला नक्की येऊ. कारण काय होणार आहे की मला हॅचरी माझी लगेच चालू होणार आहे. हॅचरीचं मशीन आज मी साफसफाई करून ठेवणार आहे. शेवटचा लॉट आता निघलेला आहे आणि अगदी साफसफाई केल्यानंतर मला वाटतं की दिवाळीच्या आसपास आतमध्येच हे पिल्लं अंडी वगैरे ठेवून दिल्यानंतर मला टेन्शन राहणार नाही आहे. म्हणजे महिन्याभरामध्ये पिल्लं येणार आहे. हॅचिंगच्या पिल्लांची पण ऑर्डर आपली चांगली चालू आहे. पंधरा एक दिवसामध्ये माझं पण चांगलं सुरळीत चालू होईल, तेव्हा मला तिथून पुढे टेन्शन नाही आहे. पण मला वाटतं की सुरुवात केली तर पंधरा दिवस का थांबायचं, काम हे चालूच ठेवायचं आहे. त्याच्यामुळे मी प्रयत्न करते. चला, प्रयत्नांना यश मिळालं तर खूप चांगली गोष्ट आहे, नाही मिळालं तर मग मला वाट बघावी लागणार आहे. कारण हॅचरीला अंडं हे खूप विश्वासाचं लागतं आपल्याला, असं की जो समोरचा माणूस आहे त्याने एकदम परफेक्टली माहिती दिली पाहिजे, नाहीतर पिल्लं निघत नाही आणि आमचं जे आहे पोल म्हणजे अंड्यांचं जे आहे आपलं नुकसान होतं, अंडे फेकून द्यावे लागतील. त्यामुळे आपले जेवढे जेवढे आपल्याशी बोलले आहेत तेवढे सगळे जे आपले सबस्क्रायबरांनी ज्यांनी कॉल केलेला आहे तर ते खूप चांगले होते. त्यांचा स्वभाव आणि त्यांचं बोलणं खूप चांगलं होतं. म्हणजे मी म्हणेल की त्यांच्या बोलण्यात खूप माया होती, बोलणं पण खूप सुंदर होतं. तर आता तुम्ही मी आता हा व्हिडिओ ते संपवते. अंडी असल्या तर नक्की स्क्रीनवर आलेल्या दिलेल्या याच्यावरती तुम्ही कॉल करा आणि मला संपर्क करा. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.